मी बोललेलो आहे, फार डिटेल बोललेलो आहे. तरी बी आता मी बोलतो की इतकं खालच्या दर्जाचं राजकारण हे करणं उचित नाही, परंतु बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय आणि त्यातल्या त्यात ते तुम्ही काय करता, ते सामाजिक कार्यकर्त्या ते काय दमानियाताई आणि ते तृप्तीताई, त्यांना याच्यातला खाचाखोचा हे काय माहिती नाही, तर त्यांना कशावर बोलायचं आणि ते काही बी बोलतात.
दमन.
खोक्याच्या प्रकरणात हे अडचणीत, अरे कशाच्या अडचणीत आलो, माझा काय संबंध त्याच्याशी? त्याचं बिचाऱ्याचे जे काही हे असेल तर त्याचा तो सजा भोगतो ना, त्याच्याशी माझा कुठला काही संबंध नाही.
त्यातून तुम्हाला मारण्याचा कट कसं?
परंतु परळीवरून माणूस पाठवायचा, त्यांनी स्टेटमेंट करायचं आणि तेही हरणाच्या मासाबद्दल, ज्याचा काडी मात्र माझ्याशी काही संबंध नाही. तिथं मोर्चा काढायचा एक तकला घेऊन 200-250 समर्थकांचा, त्यांना कोणीतरी पैसे पुरवायचे, त्यांना त्यातल्या 10-20 लोकांना उपोषणाला बसवायचं. कोणी बसवलं उपोषणाला Mumbai ला? उपोषणाला बसल्यावर राजस्थानवरून त्या कोणत्या समाजाचे लोक, बिश्नोई समाजाचे 4 लोक आणायचे.
बिश्नोई.
कशासाठी आणले ते? म्हणजे ही आयडिया कोणती आहे की परस्पर बिश्नोईच्या हाताने यांचा जर काटा काढता आला तर काटा काढून टाकायचा, आपल्या आपण नामे निराळे. आणि त्यातल्या त्यात आणखी आमच्या जिल्ह्याशी संबंधित 2 लोक अँकर आणि ते काय म्हणतात अँकर आणि टीव्हीवरचे बडे मुद्दे छोटे मुद्दे, यांनी उठलून सुटून तेच मुद्दे लावून धरायचे.
रिपोर्ट.
अरे काय कोणाच्या म्हणजे माणसं मारायचा काय तुम्ही कारखाना काढला काय?
बरं, म्हणजे त्या
कोणाला मारता? म्हणजे संतोष देशमुखला मारलं, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलं तुम्ही, हा ती पद्धत फार चुकीची आहे आणि त्याच्यावरती आवाज मी उठवला म्हणून तुमचं कोणाचं तरी मंत्रिपद गेलं, म्हणून मग काय धरायचा तर खोक्या धरायचा, हा तोच वाजवायचा.
I level of the icon.
कोण खोक्या, काय खोक्या? ते खोक्याच्या तिथं गेलो मी, ढाकणे कुटुंबियाचा आणि त्यांचा वाद झाला होता, ते खरा वाद तो होता, मग त्याचं कारण नाहीये, कारण दुसरंच करायचं आणि त्यात कोण हरण आणायचं आणि हरण आणून बिश्नोई समाज आणायचा, लगेच लॉरेन्स बिश्नोई, आणि मग तिथं उपोषणाला बसायचं लॉरेन्स बिश्नोई, बिश्नोई समाजाचे लोक कोणी यांची विमानाची तिकीटं काढले, कोणी यांना Mumbai ला बसवलं, कोणा कोणाला बसवलं, याची संपूर्ण चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांना, म्हणजे माणसाचे काटे कसे काढायचे असे नवीन उद्योग.
बिश्नोई आणि तुम्हाला
तुम्हाला.
साहेब, आम्ही ज्या गावाच्या बाबळी त्याच गावाच्या बोरीत, आम्ही इथलेच आहेत, आम्हाला कळतंय ना.
कोण कोणाचं प्रकरण उचवतं? खोक्या हे निमित्त मात्र आहे, निमित्त मात्र आहे. त्याच्या आडून बिश्नोई समाजापर्यंत जायचं हे कोणाचे डोके आहेत हे एकदा मला मुख्यमंत्र्यांकडून तक्रार करून, आणि माझं मत आहे की पोलीस स्पेशल पोलीस नेमून याची चौकशी करावी.
फक्त कट यशस्वी झाला थोडक्यात.
हा, फक्त एवढंच आहे की त्या दमाने ताईंना आणि यांना सांगणं आहे की तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नसतात त्याच्यात किमान तोंड तरी घालू नका.